अशा तऱ्हेने गावची पंगत बसलेली आहे. लग्न झाल्यानंतर जेवण चालू आहे आता मंडपामध्ये. बघा मस्तपैकी बसलेत लाईनीमध्ये पाहुणे मंडळी, गावातील मंडळी, वाडीतील मंडळी, अजून मंडळी भरपूर आहेत, जेवणार आहेत.
पाणी घे तू, पाणी घे.
गावची पंगत.
ऐकू करा ऐकून तदा बोलला मुनी.
बघा जुनी लोक अजून जवळ सत्तर पंच्याहत्तर वय आहे, अजून मंगळाष्टक बोलतायत, म्हणजे किती त्यांची एनर्जी आहे ती बघू शकता.
या जगी अत्रिकामिनी अररा.
महादेव.
वरही फुले माझ्या गोई फुले मनातही फुले भूगर्भी सारी फुले माझे चित्त फुले सुगंधित भले हे विश्व झाले कोणाला कळले किती पसरले उद्याने शोभले. नमस्कार देते.
हर हर महादेव. स्पीकर कोण काय सांगितलं मी? कॉपीराइट होतो ना रे.
तुझ्या कारण फुले गोड रामा भगलिली सेविसीता विरामा हरारा.
महादेव.
गंगाई हरिपाद पंकज बाबा स्वर्गावरी राहिली तेथे स्वर्ग नदी म्हणून पहिले नावा प्रती पावली ते तो मग शंकर.
ग्लास लावले इथे, ग्लास लावले बघ. चालेल ना.
कौमारी कमलात्मजा कमलजा कामेश्वरी कालिका काली कौमुदी काल रात्री कमला कात्यायनी कौलिका कल्याणी कलिकल्मषा परिणी कारुण्य कल्लोलिनी वंदी विठ्ठल सत्कवी अशोक प्रतिदिनी. नमस्कार बजरंगे.
हर हर महादेव,
घ्या घ्या तुम्ही मधुर कडी घ्या, लागे पागोडती, लाडू घेवर सांडगे बहुबले, भाजी तशी खिरती, पक्वान दुसरी अनेक कुसरी, पात्रांतरी शोभती. हला.
महादेव.
ओदन वाढिले लकलती जैसे श्री चंद्रमा श्री पंचवरान पापड वडे लाडू ततानु कमा मांडे तेल वऱ्या पऱ्या गुळवऱ्या खाऱ्या पुऱ्या फेनिया संतुते धुत शर्करा पयदही संपूर्ण हे धान्य.
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमी नेहमीप्रमाणे. तर हे आहे लग्न आमच्या वाडीमध्ये, पल्लवी धुमक राजाराम साळवी यांची भाची. आणि ही मंडळी जेवायला बसली ती मी फर्स्ट टाईम बघतोय की असं जेवण, एवढ्या मंडळी, एवढी मंडळी गावच्या ठिकाणी लग्नामध्ये. आणि उत्कृष्ट असं जेवण जेवण आणि श्लोकाची स्पर्धा, श्लोक असे तुम्हाला माझा व्हिडिओ देत आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.